माथेरानचे पॉईंट पाहताना अस्मितासोबत काय झालं, अस्मिता पाण्यात पडली का रडली, किंवा या पॉईंटला पाहता पाहता साहेबांना एखादं सकाळी सकाळी दोघंच होते भूतबीत दिसलं तर काय झालं या व्हिडिओमध्ये नक्की, तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ हा पाहायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि पाहण्याचा आनंद घ्या.
शनिवार रविवारच्या पर्यटनापेक्षा की नाही सोमवार ते शुक्रवार दरम्यानचं पर्यटन कधीही चांगलं.
चाललेत समोर समोर, आम्ही चाललोत मागे मागे. किती मस्त डोंगर, काय झाडी.
पावसामुळे शक्यता कमी वाटायली मला बाहेर जाण्याची आता.
मी छत्री घेऊन जाते.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. साहेबाच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि माझ्या चेहऱ्यावरची स्माईल एकच नंबर. आणि सकाळी सकाळी 6-6:30 वाजता आम्ही उठलेलो दोघंजण, फ्रेश वगैरे झालोत आणि सर्वात अगोदर म्हटलं आता माथेरानचं दर्शन करायचं आणि माथेरानचे जेवढेही पॉईंट आहेत तर ते पाहायचेच. आणि प्रत्येकाला असं म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मॅडम आता घोडा गाडी वगैरे असं काहीतरी पाहायला जाणार, तर तसं काहीच नाही. हे पाहू शकता हे हॉटेलचा व्ह्यू आणि छानपैकी स्विमिंग पूल आणि वातावरण म्हणायचं तर पैसे वसूल असं वातावरण होतं. म्हणजे एकच नंबर. सकाळी सकाळी मस्त गार असं वारं सुटलेलं आणि छोटा छोटा पाऊस पडतोय आणि पावसामध्ये छान असं तयार होऊन छत्री वगैरे घेऊन आपल्याला जे मनाला वाटेल ते करायचं. आणि दोघांनी म्हणजे जसं न्यू कपल फिरायला जातं तशी फिलिंग आली. आणि कोण काय म्हणतंय आणि जळणारे भरपूर आहेत, पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष देणार नाहीत. तुम्ही तसेच जळून जळून मरा, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण की खूप चांगले आपले सबस्क्रायबर आहेत की त्यांना आमचे ब्लॉग्स आवडतात. आणि आम्ही एकच सांगतो, केव्हाही जेव्हाही फिरायला जायचं तर नवरा बायको जोडीने जात जा.
चलो
आणि आता एखाद्यांना नेतच नसतील त्यांचे मिस्टर तर त्यात आमचा काही दोष नाही, तर त्याच्यामुळं प्लीज तुम्ही आम्हाला कमेंट करून म्हणू नका काय हे काय दाखवायची गरज आहे का वगैरे, अशा एक दोन कमेंट निगेटिव्ह पण आलत्या, तर त्यामुळं मी सांगितलं ब्लॉगमध्ये.
हळू या, हळू या,
बरं जाऊ द्या, ते बाजूला राहू द्या. माझा ड्रेस कसा वाटतं आणि हा ड्रेस साहेबाच्या चॉईसवर घेतलेला आहे आणि त्यांची चॉईस म्हणजे एकच नंबर.
हळू.
आणि जेही नवऱ्याला आवडतं ते मला पण आवडतं आणि मला पण हा ड्रेस खूप आवडलेला. हा ड्रेस घेऊन नाही नाही म्हटलं तरी 5-6 महिने झालते, पण घालायला कुठे घालायचा, तर आपण म्हणजे फिरायला गेल्याच्या नंतर काही पण म्हणजे घालू शकतो किंवा फिरू शकतो. हे पहा, खंडाळा माथेरान माथेराई रान पॉईंट आणि इथून आम्ही निघालो आहेत. आणि तुम्ही मनसोक्त म्हणजे मुलींना कसे बंधन असतात, लग्नाच्या अगोदर हे घालायचं नाही, ते घालायचं नाही, पण लग्न झाल्याच्या नंतर तिचा जर नवरा म्हणजे विचार त्यांचे जर चांगले असतील तर काही हरकत नाही, तो म्हणजे परमिशन देईल. आणि तुम्हाला असं म्हणत नाही की मी हा ड्रेस म्हणजे खूप छान दिसते मला वगैरे, तसं काही नाही, पण माझी इच्छा होती त्याच्यामुळं मी घातलेला. आणि मी कोणाला विचारत पण नाही की मला हा ड्रेस कसा दिसतोय.
लगाव ना चष्मा, लगाव ना मॅडम. आता दिसणार तर तुम्हाला काही नाही. <laughs> हे हे एवढी तुमच्या मागची चार झाडं तेवढी दिसत आहेत मला.
नाही जवळ नाही नाही, खाली बघा, खाली बघा, खाली मोबाईल टाकून बघा, सगळे दिसेल.
अ?
हं?
काय?
खाली खाली असं असं करा ना हो, ती दरी दाखवा ना खाली. हा तसं. हो, इकडे तर पांढरं धुकच आहे ह्या साईडला. पण जाऊ द्या, कोणीच नाही सकाळी, त्याच सुख. ते पहा किती मस्त. आणि हे जे दिसतंय ते पूर्ण पांढरं पांढरं, ते आभा धुक असं समजा. समजा म्हणजे तेच दिसायला आम्हाला पण. इथं नाव दिसल माथेरान पॉइंट नाही वाटत इथं कोणता. हे दुर्बीन का पॉइंट आहे, ते तिथे लिहिलेलं आहे बघा, खंडाळा पॉइंट से दुर्बीन से सौंदर्य. हे पहा, सकाळी सकाळी एवढं जंगल, एवढं धुक आणि आमचा जादू कसा पुढे चाललाय. जादू, ये देखो जादू. मजा यायली का जादू? हं. सकाळी सकाळी साहेबाचं मॉर्निंग वॉक व्हायला म्हणलं आणि सकाळी 6:30लाच आम्ही रूम मधून बाहेर पडलो आणि खरंच कोणीच नाही. काल किती गर्दी होती शिवदास.
हजारो लोक होते काल.
कालची गर्दी मी तुम्हाला ब्लॉग मध्ये समोरच्या दिसेलच. आणि आज पहा निवांत, फक्त झाड झुडप आणि आम्ही दोघं आणि धुक, छान असं निसर्गरम्य वातावरण. काय तर भारी वाटायले खरंच.
काय पोलीस स्टेशनची आठवण येते काय?
पोलीस स्टेशन पाहिलं की पोलीस स्टेशनची आठवण येते. जिल्हा रायगड, माथेरान पोलीस ठाणे.
चला, नेमणूक घ्यायची का तुमची इकडं?
नको, तिकडेच बरं आहे आपण.
नाही, मग रोज माथेरान फिरता येईल ना.
फिरायला यायची गोष्ट वेगळी आणि आपल्या आपल्या गावाकडं, गावाच्या माणसांकडे राहण्याची गोष्ट वेगळी. फिरायला येत जाऊ.
अच्छा. बर बर
दरवर्षी आलं तरी येत जाऊ.
चालतंय. मामांना विचार, लेक पॉइंट कोणत्या बाजूला आहे?
मामा, लेक पॉइंट कोणत्या बाजूला? हुशार आहे.
<laughs>
मामा काय बोलले नाही. त्यांचं मन उडत असेल कदाचित, बिचाऱ्याने असं सांगितलं इकडे चला जाऊ.
इधर देखो.
हे पहा, इको पॉइंट 1 किलोमीटर, त्याच्यानंतर सिलसिला पॉइंट, श्लोका पॉइंट आणि इकडं आमचा हा जादू मिशीवरचा ताव आणि किती घनदाट जंगल जंगल जंगल. इकडे बघा, इकडे.
चला चला.
चला चला, आम्ही कुठं होणार चलायचं असेल.
खूप मोठा भाग फिरायचा आहे. एवढ्या हळूच म्हटलं होणार नाही.
वाव. जायचं का? हा?
हा.
जायचं इकडे.
या न थांबा ना तिथे जरा जवळ.
तिकडे जाऊ ना.
तिकडेच जायचंय.
भारी.
कसं वाटतंय?
लय भारी.
चला.
खाली उतरून म्हणलं तिथे. पाऊस चालू झाला बघा.
छानपैकी तुम्हाला म्हटलं तसं माथेरानचा सर्वात म्हणजे छान पॉईंट आहे म्हटलं तर हा. इतकं तर सुंदर तळ्याचं ठिकाण आणि तिथून मस्त सांडवा म्हणतात ना तसं ते ओव्हरफुलचं पाणी बाहेर येतं आहे आणि किती छान असं निसर्गरम्य वातावरण आणि ते दृश्य असं डोळ्यामध्ये साठवून ठेवावं असं वाटत होतं. आणि इथं आल्याच्यानंतर खूप खूप छान वाटलं. तर इथे खूप म्हणजे थोडा पाऊस पण चालू होता आणि विशेष पाण्याचा पण आवाज होता आणि त्याच्यामुळं आमचा काही आवाज येत नव्हता. त्याच्यामुळं तुम्हाला मी बोलून सांगते, इथं एकच नंबर वातावरण होतं. आणि इथं आल्याच्यानंतर आमचे जादू साहेब यांनीसुद्धा त्यांचा रेनकोट काढला, कारण की त्यांना पण मोह आवरला नाही फोटोज व्हिडिओज काढण्यासाठी. आणि खूपच छान होतं. साहेब तर म्हणत होते एवढं छान वातावरण आहे, मी पोहू का? मी म्हटलं नको, पाऊस पडतंय आणि परत आता एवढे ओले कपडे परत घेऊन कुठे जाता. नाहीतर साहेबांची इच्छा होती, पाठीमागं मस्त छान तलाव आहे, म्हणजेच धरण तळं काय म्हणतात. आणि इथे साहेबांचे फोटोज बघा काढले. आणि साहेब लगेचच त्यांची, साहेब म्हणलं अशी तुमचे बायसेप किंवा बॉडी दाखवा, तर हे पहा कशी साहेबांनी दाखवली आणि पोज देत होते, ते फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर आपला आगाऊपणा पहा, हे म्हणे पाणी काही जास्त नाही, नाही तर पडली असती तर मी तर वाटच पाहू लागलो इथं, अस्मिता कधी पडती कधी पडती. आणि साहेबांचं ते स्वप्न स्वप्नच राहिलेलं आहे, कारण की मी खूप म्हणजे स्वतःला सावरून हळूहळू गेले आणि न पडता पाण्यातून परत येईल का नाही असं मला पण वाटत होतं. पण मी खूप म्हणजे सावधगिरी पाळली आणि आरामात गेले आणि आरामात तिथून म्हणजे परत आले, पडले वगैरे काय नाही. आणि वरती आलो, वरतून तर पहा व्ह्यू कसा भारी दिसते. आणि साहेबांनी इथे पण माझे छान असे व्हिडिओज फोटो काढले. तुम्हाला इंस्टाग्रामवर या इथल्या रील पाहायला मिळतीलच. खूपच छान पाहू शकता. हे पाणी तर दिसतच नव्हतं, नुसतं धुकं दिसत होतं सकाळी सकाळी गेल्यामुळे. आणि विशेष अजून इथं जी जत्रा असल्यासारखी दिसत होती म्हणजे पर्यटकाची, ते कोणीच नव्हते. तर त्याच्यामुळं तुम्हाला एक म्हणजे कळकळीची विनंती आहे, तुमच्यासाठी पण चांगले, जेव्हाही तुम्ही माथेरानला जाल तर सकाळी सकाळी लवकर जायचं, कारण की तिथे म्हणजे आजूबाजूला कोणीच नसतं आणि आपणच त्या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. आणि त्याच्यानंतर इथं एक काय विको पॉईंट म्हणून आहे, तर त्या पॉईंटवर जर आपण बोललो तर तोच आवाज तिथं परत घुमतो त्या पॉईंटवर. तर इथं साहेबांनी आवाज म्हणजे दिलेला आणि साहेब कसा आवाज देतेत आणि मी कसं हसत होते त्यांना काय पण म्हणजे टॉन्टिंग करून, तर म्हणजे खूपच छान वाटत होतं वातावरण. पहा तुम्ही ते पिक्चरमध्ये वगैरे कसं दाखवतात तर त्यानुसारच इथं वातावरण होतं. एकच नंबर. आपल्याकडं जे नाही तर ते असं निसर्गरम्य वातावरण बाहेर गेल्याच्या नंतर पाहायला भेटतं. तर साहेब काय म्हणते ते पाहूया समोर आपण.
एवढंच का फक्त? जे बोलायचे ते बोला ना.
ओ स्मिता,
इथंच आहे मागेच.
हा.
ओ स्मिता.
आला आला आला. हा, मोठ्याने.
ओ स्मिता.
<laughs> अजून काहीतरी.
I love you.
कोणाला पण.
गृहीत धरा तुम्ही की तुम्हाला सोडलं
नाही नाही नाही, गृहीत कसं धरावं? अरे वा. म्हणायचं तर क्लिअर म्हणायचं ना. लाजायलेत साहेब आमचे.
काय यार.
भारी वाटलं.
किती?
खूप जास्त. म्हणजे सकाळी सकाळी कोणी नव्हतं, आम्ही दोघंच.
मॅडम, तुमच्या आनंदामध्ये आमचा आनंद सामावला आहे, माहिती आहे काय?
हा? ओ हो.
हा, शनिवार रविवारच्या पर्यटनापेक्षा आहे की नाही, सोमवार ते शुक्रवार दरम्यानचं पर्यटन कधीही चांगलं.
सोमवार. खरंच, कारण की शनिवारी काल किती गर्दी होती हो रविवारी आपण आलतो तेव्हा. आणि आज
शासकीय सुट्ट्यांमध्ये पर्यटन ठिकाणी किंवा कुठेही समजा काम काढणं म्हणजे थोडं जरा गर्दीमुळं अवघडच जाणार, नाही काय?
हो, इथं आज आपण निवांत फोटो सेशन केलं, फिरलो. काल गर्दीच माहोल.
काल एवढी जास्त गर्दी होती, बस विचारता सोय नाही. बस त्या गर्दीला गर्दीला नावच नाही त्या, एवढी मोठी.
लाईन गेली नुसतं धक्केच लागले. पण दम लागते हा.
<laughs> डोंगर भाग आहे, चढ उतार आहे, दम तर लागणारच की हो.
हा, आता माथेरान किती? 800 मीटर काय नाही.
सगळ्या गोष्टी तुमच्या सोयीनं नाही होणार ना.
हो.
हा?
काय माथेरान?
पोलीस स्टेशन आहे हो इथून पुढे समोर 800 मीटरवर.
पोलीस स्टेशनला नाही जायचं बरं, हॉटेलला जायचं.
चला तर बऱ्यापैकी फिरून झालेलं आहे पहिल्या टप्प्यामध्ये.
आणि खूप छान वातावरण. समोरचा भाग एकदा दाखवू शकता तुम्ही त्यांना. हे पहा, त्या आपबीती मालिकेमध्ये असंच असते,
<laughs>
भूताच्या गोष्टीमध्ये असा धुवा, समोरून भूत येत.
हा. अतिशय सुंदर असं वातावरण. तर जी काही अतिशय सुंदर अशी नैसर्गिक ठिकाणं आहेत आपल्याकडची, तर तिथं आपण भेट दिली पाहिजे, आपल्या डोळ्यांमध्ये सामावून घेतलं पाहिजे.
अगदीच.
आणि तुमचीही या सुंदर ठिकाणी येण्याची इच्छा जागृत व्हावी म्हणून तुम्हाला दाखवतोय.
आता म्हणू नका मी भूत आहे म्हणून. हो, आता भूत म्हणू नका.
हं?
भूत.
तुम्हाला भूतनी म्हणून मला काय घरी परत नाही यायचं का हो?
काय सांगता येते?
<laughs>
भारी आहे.
बिलकुल, म्हणजे कुठल्याही आधुनिकतेचा इथं अतिरिक्त स्पर्श झालेला नाही. हं? माती धोंड्याच्या पायवाटा, पाऊस, झाडं, निसर्ग आणि आपण, बस.
आणि हे लग्नाच्या 14 वर्षाच्या नंतर मला दाखवायला साहेबांनी आणलेले आहे.
हो, आणलं त्याच्यामध्ये तुम्ही आनंद माना की हो.
नाही, मी म्हणलं का, मी फक्त सांगायले त्यांना. असं वाटत नाही त्यांना दोन तीन आलते पाहिजे मॅडम सर.
हो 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 हो.
पहिल्यांदाच आलं आहे.
बघा, कसल्या नागमोडी वळण वाटा किती सुंदर, किती छान वाटतात.
आणि जादू दाखवायची का? तुमची इच्छा होतच असेल साहेबांना पाहण्याची, तर साहेबांचा रेनकोट काही निघालेला नाही.
काढणारही नाही मी.
जादू.
काढणार सुद्धा नाही.
जादू, केस भिजायलेत ना तुमचे?
तेच दिसू द्यात, त्याला काय होत.
हा. आणि आता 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 अब्बीती मालिकेमधला खरंच दिसतंय. हो. ऐ! एक मिनिट, एक मिनिट, तीच पोच पोच फोटो काढू. हा, शौर्याला.
बॉटल आली ना आता माझी. आता
<laughs> काढला, चला.
एक एक रील घ्या माझी असली. हा.
अशा पद्धतीने माथेरानचे पॉइंट आम्ही पाहिलेले येतं आणि आता सर्व मंडळी पाहायला जाते, तर आम्ही परत आलेलो आहे. आणि एकच नंबर भारी वाटला. तुम्हाला कसं वाटलं साहेब?
मी सांगितलं ना सुरुवातीलाच, तुमच्या आनंदामध्ये आनंद सामावलाय म्हणून.
हा. ओ हो, कितीतरी रे बाबा, तुम्हाला आनंद झाला नाही का?
झालंच की.
मग काय तर धुक, काय तर डोंगर, काय तर, हं?
<laughs>
काय गरज नाही बरं, पायाने चलत जा. मला एकच सांगायचं तुम्हाला. हा.
काही
ज्यांना खरंच चालता येत नसेल त्यांनी घोड्या जाऊ शकतात.
कोणाला काही सांगू नका, कोणाच्या व्यवसायावर परिणाम करू नका.
तसं नाही हो, पण म्हणजे सकाळी सकाळी लवकर जा. हे पहा, घोडे केवढ्याला मोठाले होते.
ओ मॅडम,
बोला, चला आता भूक लागलेली आता.
हे असं बग्गीमध्ये बसायला पाहिजे होतं.
बग्गीमध्ये नको बसायला.
मस्तपैकी सकाळी सकाळी माथेरान फिरून झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आलेलो आहेत आणि हॉटेलचा व्ह्यू पण पाहू शकता तुम्ही किती मस्तपैकी आहे आणि छान वाटलं इथं माथेरानच्या हॉटेलमध्ये पण राहायला. आणि निसर्गरम्य वातावरण आहे आणि सकाळी सकाळी खरंच म्हणजे जेव्हाही तुम्ही माथेरानला जाल तर सकाळी जायचं लवकर, म्हणजे सकाळी गर्दा नसतो आणि काहीच नाही आणि एकच नंबर म्हणजे रिलॅक्स तुम्हाला पण फिरण्यासाठी पण आणि फोटोज वगैरे काढायला पण छान वातावरण असतं. आणि जेव्हाही तुम्ही जाल तर आपल्या पार्टनरसोबतच जाल, कारण की जेव्हा तुम्ही सोबत दोघं असाल तर तेव्हा चेहऱ्यावरचा आनंद पहा, आमच्या जोडीचा जसा दिसतोय तसाच तुमच्या पण चेहऱ्यावर आनंद येईल. आणि कोण काय म्हणतं यापेक्षा आपल्या दोघांना जोडींना काय वाटतं हे पाहणं कधीही महत्त्वाचं. किती छान असा छोटा छोटा पाऊस पडत होता आणि भारी वाटत होतं, एकच नंबर. त्याच्यानंतर फिरून आल्याच्यानंतर भूक पण खूप लागली होती. मग काय नाश्त्यासाठी हॉटेलला म्हणजे आलो आणि तिथं मस्तपैकी पाहू शकता तुम्ही पावभाजी, त्याच्यानंतर सकाळी सकाळी उत्तप्पा, चटणी, सांबर, ब्रेड, म्हणजे भरपूर काही अनलिमिटेड असं कितीही खा. आणि छानपैकी मिसळपाव पण होते. मला मिसळपाव तर एकच नंबर आवडले, कोणाला आवडतात का नाही माहिती नाही. आणि ते खाल्ल्याच्या नंतर परत रूमकडे रवाना आणि बॅग भरल्या. टाईम झालता, सकाळचे 10:30 वाजले होते. 10:30 वाजता रूम चेकआउट करायची होती, कारण की आम्ही सकाळी 6 ते 9:30पर्यंतच फिरून आलेलो बाहेरून आणि रूम्स वगैरे चेकआउट केली आणि परत 11 वाजता आम्हाला ट्रेन होती, तर त्यामुळे आम्ही त्या मार्गाने निघालो ट्रेनकडे जाण्यासाठी. आणि ट्रेनचा टायमिंग माहिती आहे का, सकाळी 11ला एक असती, परत 2ला, त्याच्यानंतर 4ला आणि 6ला. म्हणजे गर्दा खूप असतं, रश असतं, पण ट्रेनच्या काय म्हणतात तर खूप म्हणजे खूपच अनलिमिटेड तिकीट असतात आणि ते नाही भेटले तर पायाने जा किंवा घोड्यावर जा. आणि हे पहा जादू कसा, ते त्यांनी घातला होता इतका वेळ ड्रेस आणि आत्ता मी घातला. खूप छान वाटत होतं जादू मस्तपैकी. आणि पावसाचं वातावरण आणि जेवढेही पर्यटक हे आलेले, तर आता हे रिटर्न जाणारे आणि तिकडून येणारे तेवढीच गर्दी. पण काल जेवढी गर्दी होती तर तेवढी आज काहीच नव्हती. आणि वातावरण जर म्हणाल तुम्ही तर एकच नंबर होतं, त्यात काही म्हणजे शंकाच नाही.
तुम्हाला जर जायचं असेल माथेरानला तर अवश्य जा, खूप छान आहे. आणि तिथे काही तुमची लूट वगैरे काहीही होत नाही, कारण की तिकीट पण ठरवलेलं असते टॅक्सीला. त्या नेरळ स्टेशनपासून माथेरानपर्यंत 100 रुपये एका माणसाला आणि प्रत्येक गाडीमध्ये 6 जण बसवतात. तर त्याच्यामुळं खूप मस्त म्हणजे छान म्हणजे कमी पैशामध्ये होणारा टूर आहे माथेरान. आणि तुम्ही भरपूर म्हणतात पैसे खर्च जास्त करता, तर जास्त खर्च होत नसेल फिरल्याने. मनाची समाधानी आणि आनंद घेण्यासाठी बाहेर जात असतात. आणि मला तरी वाटतं प्रत्येकाने जग फिरून घ्यावं, पाहावं, कारण की आपल्या डोळ्यामध्ये साठवून घ्याव्यात आठवणी आणि व्हिडिओमध्ये पण कैद होतात तुम्हाला पाहण्यासाठी. आणि हे व्ह्यू नजारे आपल्याकडे जे भेटत नाही तर ते आता रायगड जिल्हा म्हटल्याच्यानंतर किती असं म्हणजे हिरवळच दिसती डोळ्यासमोर रायगड म्हटलं की. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा किल्ला, असं खूप छान रायगड जिल्हा आहे. तर अवश्य भेट द्या, माथेरानला जा आणि किल्ल्या, डोंगरं, नद्या आता पावसाळ्यामध्ये तुम्ही अवश्य भेट देत जा, फक्त सावधगिरी पाळत जा. हे पहा, म्हटलं होतं का नाही 6 जण असतात. तर इथे पण आम्ही दोघांनी 100-100 रुपये देऊन गेलेलो, कारण की इथं काय आम्ही प्रायव्हेट वाहन वगैरे काय केलं नाही. म्हणजे जिथे कुठे पैसे म्हणजे करायची गरज वाटत नाही एक्स्ट्रा, तिथं आपण म्हणजे 600 रुपये देऊन प्रायव्हेट पण गाडी करू शकत होतो. पण नाही म्हटलं चला जायचंच किती, 10-15 मिनटाचा रस्ता होता. तर मस्त डोंगर पाहत पाहत छान असे खाली उतरलो आणि खाली पाहू शकता तुम्ही म्हणजे किती वरती आहे ते माथेरान. आणि त्याच्यानंतर खूपच छान वाटू लागलं. तुम्हाला जेवढं पाहायला चांगलं वाटतंय तेवढंच मला पण वाटत होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही नेरळ स्टेशनला आलेलो आणि नेरळ स्टेशनला आल्याच्यानंतर तिथं लोकलचं तिकीट वगैरे काढलं साहेबांनी आणि तिथून सरळ CST आपलं Chhatrapati Sambhaji terminals, sorry Chhatrapati Shivaji Maharaj terminals Mumbai येथे जायचं होतं, कारण की सर्वात म्हणजे शेवटचं स्टेशन, मोठं स्टेशन तेच आहे. तिथूनच सर्व गाड्या वगैरे लागतात आणि तिथंच आमची रात्री गाडी परतीचा प्रवास करणार होतो.
मग काय, लोकलला यावेळेस जागा वगैरे व्यवस्थित भेटली. <laughs> म्हणजे 2 दिवस मुंबई फिरल्याच्या नंतर कळालं कशी जागा पकडायची वगैरे. <laughs> आणि त्याच्यानंतर मस्तपैकी मग काय म्हटलं, आता उतरल्याच्या नंतर साहेबांना सांगितलं मला खूप सारी शॉपिंग करायची. साहेब म्हणे आत्ता पाय दुखायले म्हणू लागली माथेरानला फिरल्यामुळे आणि आत्ताच म्हणती शॉपिंग करायची. मी म्हणलं ते काय सांगायचं नाही, जेवढे तुमच्याकडं आता चिल्लर उरलेली आहे तर तेवढे खर्च करा. म्हणे झाला संपला, बड्डे संपला, सगळं झालं. मी म्हणलं तसं नसतंय, तुम्ही म्हटले होते काय घ्यायचं ते घेऊ शकतीस अस्मिता, हे धर पैसे. तर ते पैसे उरलेत म्हटलं ते घ्यायचे मला. ठीक आहे ठीक आहे म्हणे, काय घ्यायचं ते घेऊ म्हणे, चला उतरा खाली अगोदर. काय गाडीतून खाली उतरलो आणि इथं तर छत्रीची वगैरे आवश्यकता नव्हती. मस्तपैकी आज मॅचिंग मॅचिंग केलेलं, तसं नेहमीच मॅचिंग करतो, त्यात काही शंका नाही, पण जरा जास्त झोप वगैरे झालेली, डोळे सुजलेले. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आणि उद्याचा पाहायला विसरू नका.